CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेरमध्ये मुलींवर अत्याचाराच्या विरोधात जन आक्रोश महामोर्चा. बदलापूर, जिल्हा ठाणे येथील आदर्श विद्यालय या नामांकित शाळेत शिशु वर्गातील दोन विद्यार्थिनींवर कर्मचाऱ्यांनी कथित अत्याचार करण्यात आला. त्याकरिता आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी सावनेरच्या स्थानिक महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळून निषेध महामोर्चा रॅली काढण्यात आली. निषेध महामोर्चाचा मूळ हेतू आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व विनयभंग अत्याचार विरोधात शासनाला जागृती करण्याकरिता तहसील कार्यालय येथे पोहोचून सावनेरचे SDO Shri Sampatji Khalate यांना निवेदन देताना देशाचे राज्यपालांना कळवण्यात यावे व देशातील सरकार व अशा नराधमांवर जर शिक्षा देण्यास असमर्थ असेल तर देशाचे गृहमंत्री व मुख्यमंत्री यांनी आपला राजीनामा द्यावा व असे प्रत्येक स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीसारखी कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदन देताना केली. निषेध महामोर्चा रॅलीमध्ये विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, धार्मिक संस्था, सर्व नागरिक, समाजसेवी, शालेय विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग दिला. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.